nagothane टपाल कार्यालय ज्या इमारतीतून गेली अनेक वर्ष आपला कारभार चालवत आहे ती जुनी इमारत सध्या धोकादायक अवस्थेमध्ये आढळून आली आहे. ही इमारत वापरण्यायोग्य नसल्याचं स्ट्रक्चरल ऑडिट अहवाल अलिबाग येथील असोसिएटेड कन्सल्टिंग इंजिनियर्स यांच्याकडून या इमारतीची प्रत्यक्ष पाहणी करून 13 मार्च 2023 मध्येच देण्यात आले आहे. त्यामुळे या इमारतीमधील टपाल कार्यालयामध्ये विविध कामांसाठी येणाऱ्या नागरिकांच्या व खातेधारकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे या इमारतीमध्ये सुरू असलेले टपाल कार्यालय तात्काळ इतरत्र हलवावे असा पत्रव्यवहार टपाल कार्यालय व जागा मालकांना स्ट्रक्चरल ऑडिट अहवाल प्राप्त झाला आहे. त्यावेळेस केला असल्याने nagothane ग्रामपंचायतीच्या सरपंच सुप्रिया महाडिक यांनी सांगितलंय. तर टपाल कार्यालयासाठी नवीन जागेचा शोध गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून सुरू असून जागा मिळताच तातडीने ही कार्यालय नवीन जागेत हलवण्यात येईल असं टपाल खात्याचे अलिबाग मुख्यालयातील अधीक्षक सुनील थळकर यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र जोपर्यंत nagothane टपाल कार्यालय नवीन जागेत हलवण्यात येत नाही तोपर्यंत नागरिक व खातेधारक यांना या इमारतीत जीव मुठीत घेऊनच यावे लागणार आहे हे मात्र तितकंच खरं. त्यामुळे आता टपाल खात्याचा नागरिकांच्या व खातेधारकांच्या जीवाशी खेळ सुरू असून पर्यायी जागा शोधण्यास टपाल खात्याचे अधिकारी टाळाटाळ तर करत नाही ना, असा आरोप आता खातेधारक आणि नागरिकांमधून होत आहे.